Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मनपा शाळा क्रमांक छाप्पन्न बी, नारायणराव नवले, धायरी फाटा येथे राष्ट्रीय पोषण महिन्यानिमित्त बालकांचे आरोग्य सुधारण्यासाठी व निरोगी आहाराबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी युनायटेड वे दिल्ली या संस्थेच्या सहकार्याने एक प्रेरणादायी पाककला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. युनायटेड वे दिल्लीच्या नीव प्रकल्पाअंतर्गत आयोजित या उपक्रमाचा मुख्य उद्देश मुलांमध्ये निरोगी आणि संतुलित आहाराची सवय लावणे तसेच पालकांमध्ये पोषणाबाबत जागरूकता निर्माण करणे हा होता. स्पर्धेत पालकांनी विविध प्रकारचे पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त नाश्त्याचे पदार्थ बनवून आणले. त्यातून मुलांना पौष्टिक अन्न कसे देता येईल याविषयी पालकांना सल्ले आणि कल्पना मिळाल्या. स्पर्धेच्या शेवटी उत्कृष्ट रेसिपी बनवणाऱ्या पाच पालकांना बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. या उपक्रमामुळे पालक आणि मुलांमध्ये योग्य आहाराविषयी माहिती मिळाली. पोषण आठवडा साजरा करून जंक फूडपासून दूर राहण्याबाबतही मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाला शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सुमन गंधडे मॅडम, बालवाडी शिक्षिका सौ सोनाली महाडिक, सौ अंजली ढवळे, सौ सुवर्णा इनामदार, सौ सुरेखा जाधव मॅडम, सौ सुनीता पानसे मॅडम आणि सौ सविता लोखंडे मॅडम तसेच संस्थेचे सहकारी श्री राकेश उणेचा यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम यशस्वी पार पडला.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.